आज गणेशोत्सवाचा दुसरा दिवस. पुण्यातील जनता नगर मित्र मंडळ, येरवडा यांच्या गणेशोत्सवाला यंदा विशेष सामाजिक उपक्रमांची जोड मिळाली आहे. गुरुवारी मंडळातर्फे पाचवी ते दहावी पर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून शिक्षणासाठी प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. याचबरोबर गेल्या काही वर्षांपासून समाज मंदिर उभारणी, शालेय साहित्य वाटप, आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती मोहिमा आणि वधूवर मेळावे अशा विविध सामाजिक उपक्रमांद्वारे मंडळ सातत्याने समाजकारणाला चालना देते. गणेशोत्सव साजरा करताना समाजकारणालाही प्राधान्य देणारे जनता नगर मित्र मंडळ आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. मंगलमूर्ती मोरया.
हा मुलांना कळावा आणि त्याकरता मुलांनी अभ्यास करावा. त्या गडाच्या बाबतीत निबंध द्यावे. त्या निबंधाचे परीक्षक हे शाळेतले शिक्षक असतील, आपल्यात मी कोणी नसणार आहे. पण मी परीक्षक करेल ते आपल्या शाळेचे शिक्षक, इतिहासाचे शिक्षक ते बघतील आणि त्यामुळे त्यांना मार्गदर्शन, त्यांना पण त्यानंतर त्यांना ट्रॉफी व बक्षीस देण्यात येणार आहे. आणि ह्या सगळं काम करण्याकरता जे आपले कार्यकर्ते दिवस रात्र झटतायत, एवढा पाऊस असताना सुद्धा एवढं मंडळाचं डेकोरेशन करताना खरंच पण सगळं काम करत, त्याबद्दल आपल्या सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं आणि त्यांचं परत एकदा मी आभार मानतो आणि थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिवाजी महाराजांच्या देखाव्यावर निबंध स्पर्धा जी आयोजित केली आहे, ती मुलांना प्रोत्साहन म्हणून केली आहे. सगळ्यांनी त्याच्यामध्ये भाग घ्या आणि उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांचं नाव सगळ्यात मोठं आहे, ते आपण सगळ्यांनी भाग घेऊन अजून त्यांचं मान वाढवूयात, उंच करूयात.